ओम नमो नारायण. ओम श्री परमात्मने नमः. अथ षोडशोऽध्यायः. दैवासुरसंपद्विभागयोग. श्री भगवान उवाच. अभयं सत्त्वसंशुद्धिः ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम्. अर्थात श्री भगवान म्हणाले, भयाचा पूर्ण अभाव, अंतःकरणाची पूर्ण निर्मळता, तत्वज्ञानाकरता ध्यानयोगात निरंतर दृढस्थिती आणि सात्विक दान, इंद्रियाचे दमन, भगवान, देवता आणि गुरुजनांची पूजा तसेच अग्निहोत्र इत्यादी उत्तम कर्माचे आचरण, त्याचप्रमाणे वेदशास्त्रांचे पठन पाठन, भगवंताच्या नामाचे व गुणांचे कीर्तन, स्वधर्माचे पालन करण्यासाठी कष्ट सोसणे आणि शरीर आणि इंद्रियासह अंतःकरणाची सरलता. अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांतिरपैशुनम दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवं हीरचापलम. अर्थात काया वाचा मनाने कोणालाही कोणत्याही कारणाने दुःख न देणे, यथार्थ व प्रिय भाषण, आपल्यावर उपकार करणार अपकार करणाऱ्यावरही न रागवणे, कर्माच्या ठिकाणी कर्तेपणाच्या अभिमानाचा त्याग, अंतःकरणात चंचलता नसणे, कुणाचीही निंदा वगैरे न करणे, सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी निर्हेतुक दया, इंद्रियाच्या विषयाशी संयोग झाला तरी त्यांच्याविषयी आसक्ती न वाटणे, कोमलता, लोकविरुद्ध व शास्त्रविरुद्ध आचरण करण्याची लज्जा, निरर्थक हालचाली न करणे. तेजः क्षमा धृती शौचम अद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीं अभिजातस्य भारत. तेज, क्षमा, धैर्य, बाह्यशुद्धी, कुणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व हे अर्जुना दैवी संपत्ती घेऊन आलेल्या माणसाची लक्षणे आहेत. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुषमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. आता इथून पुढं आपण आसुरी संपत्ती काय आहे ते पाहणार आहोत. हे पार्था, ढोंग, घमेंड, अभिमान, राग, कठोरपणा आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषाची लक्षणे आहेत.
दैवी संपद्विमोक्षाय निबन्धायासुरी मता मा शुचः संपदं दैवीम् अभिजातोऽसि पांडव. दैवी संपदा मुक्तिदायक आणि आसुरी संपदा बंधनकारक मानली आहे. म्हणून हे अर्जुना, तू शोक करू नकोस, कारण तू दैवी संपत्ती घेऊन जन्माला आला आहेस. द्वौ भूत सर्गो लोकेस्मिन् दैव आसुर एव च दैवो विस्तरशः प्रोक्तं प्रोक्तः आसुरं पार्थ मे शृणु. हे अर्जुना, या जगात मनुष्य समुदाय दोनच प्रकारचे आहेत. एक दैवी प्रकृतीचे आणि दुसरे आसुरी प्रकृतीचे. त्यापैकी दैवी प्रकृतीचे विस्तारपूर्वक सांगितले. आता तू आसुरी प्रकृतीच्या मनुष्य समुदायाबद्दलही माझ्याकडून सविस्तर असं ऐक. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. असत्यं प्रतिष्ठं ते जगदाहुरनीश्वर अपरस्परसंभूतं किमन्यत् कामहेतुकम्. आसुरी स्वभावाचे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती दोन्हीही जाणत नाहीत. त्यामुळे त्यांच्या ठिकाणी अंतर्बाह्य शुची शुद्धी असत नाही, उत्तम आचरण असत नाही आणि सत्य भाषणही असत नाही. ते आसुरी स्वभावाचे मनुष्य असे सांगतात की हे जग आश्रयरहित, सर्वथा खोटे आणि ईश्वराशिवाय आपोआप केवळ स्त्री पुरुषांच्या संयोगातून उत्पन्न झाले आहे. म्हणूनच केवळ काम हेच त्याचे कारण आहे, त्याशिवाय दुसरे काय आहे? एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मा नोऽल्पबुद्धयः प्रभवन्त्युग्रकर्मणः क्षयाय जगतो हिताः. या खोट्या ज्ञानाचा अवलंब करून ज्यांचा स्वभाव नष्ट झाला आहे आणि ज्यांची बुद्धी मंद आहे, असे सर्वावर अपकार करणारे क्रूरकर्मी मनुष्य केवळ जगाच्या नाशाला समर्थ होतात. काममाश्रित्य दुष्पूरं दंभमान मदान्विताः मोहाद् गृहीत्वा सग्रा मोहाद् गृहीत्वा तद्ग्राहं प्रवर्तन्ते शुचिव्रताः. ते दंभ, मान आणि मदाने युक्त असलेले मनुष्य कोणत्याही प्रकारे पूर्ण न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानाने खोटे सिद्धांत स्वीकारून भ्रष्ट आचरण करीत जगात वावरत असतात. चिंताम परिमेयां च प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः.
तसेच ते आमरांत असंख्य चिंतांचे चिंतांचे ओझे घेतलेले, विषयभोग भोगण्यात तत्पर असलेले, हाच काय तो आनंद आहे असे मानणारे असतात. आशापाशशतैर्बद्धाः कामक्रोधपरायणाः इहन्ते कामभोगार्थं अन्यायोनार्थ संचयान. शेकडो आशांच्या पाशांनी बांधलेले गेलेले हे ते मनुष्य कामक्रोधात बुडून जाऊन विषयभोगासाठी अन्यायाने द्रव्यादी पदार्थाचा संग्रह करण्याचा प्रयत्न करीत असतात. इदमद्य मया लब्धम इमं प्राप्स्ये मनोरथम इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम. ते विचार करतात की मी आज हे मिळवलेले, आता मी हा मनोरथ पूर्ण करीन, माझ्याजवळ हे इतके द्रव्य आहे आणि पुन्हा सुद्धा हे मला मिळेल. असो मया हतः शत्रुर् हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान सुखी. या शत्रूला मी मारले आणि त्या शत्रूंना दुसऱ्या शत्रूंनाही मी मारेन. मी ईश्वर आहे, ऐश्वर भोगणार आहे, मी सर्व सिद्धांनी युक्त आहे आणि बलवान तसाच सुखी असा आहे. आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सादृशो मया यक्षे दास्यामि मोदिष्य इत्यज्ञान विमोहिताः. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृताः प्रसक्ताः कामभोगेषु पतन्ति नरकेषु च. मी मोठा धनिक आणि मोठ्या कुळात जन्मलेला आहे, माझ्यासारखा दुसरा कोण आहे? मी यज्ञ करेन, दाने घे देईन, मजेत राहीन. अशा प्रकारे अज्ञानाने मोहित झालेले, अनेक प्रकारांनी भ्रांतिचित्त झालेले, मोहाच्या जाळ्यात अडकलेले आणि विषयभोगातच आसक्त असे, अत्यंत आसक्त आणि असे हे आसुरी लोक महापवित्र नरकात पडतात. आत्मसंभाविताः स्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञस्ते दंभेनाविधिपूर्वकम्. ते स्वतःला श्रेष्ठ मानणारे घमेंडखोर लोक धन आणि मान यांच्या मदाने उन्मत्त होऊन केवळ नावाच्या यज्ञानी पाखंडीपणाने शास्त्रविधीहीन यज्ञ करतात. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रितः संश्रिताः मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्त्यभ्यसूयकाः.
ते अहंकार, बळ, घमेंड, कामना आणि क्रोधादिकांच्या आहारी गेलेले आणि दुसऱ्यांची निंदा करणारे पुरुष आपल्या व इतरांच्या शरीरात असलेल्या मज अंतर्यामीचा द्वेष करणारे असतात. तानहं द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजमस्रम् अशुभान आसुरेष्वेव योनिषु. त्या द्वेष करणाऱ्या पापी क्रूर कर्मे करणाऱ्या नराधमांना मी संसारात वारंवार आसुरी योनीतच टाकतो. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम प्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हे अर्जुना, ते मूढ मला प्राप्त न होता जन्मोजन्मी आसुरी योनीतच जन्मतात. उलट त्याहून अतिनीच गतीला प्राप्त होतात, अर्थातच घोर नरकात पडतात. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभः तस्मादेतत्त्रयं त्यजेत्. काम, क्रोध आणि लोभ ही तीन प्रकारची नरकाची दारे आत्म्याचा नाश करणारी अर्थात त्याला अधोगतीला नेणारी आहेत, म्हणून त्या तिन्हीचा त्याग करावा. एतर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारे स्त्रिभिर्नरः आचरन्त्यात्मनः श्रेयस्ततो याति परां गतिम्. हे अर्जुना, ही या तिन्ही नरकाच्या द्वारापासून मुक्त झालेला पुरुष आपल्या कल्याणाचे आचरण करतो, त्याने तो परमगती मिळवतो, अर्थात मला येऊन मिळतो. यः शास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परां गतिम्. जो मनुष्य शास्त्राचे नियम सोडून स्वतःच्या मनाला वाटेल तसे वागतो त्याला सिद्धी मिळत नाही, परमगती मिळत नाही आणि सुखही मिळत नाही. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. म्हणून तुला कर्तव्य आणि अकर्तव्य याची यांची व्यवस्था लावण्यात शास्त्रच प्रमाण आहे असे जाणून तू शास्त्रविधीने नेमलेले कर्मच करणे योग्य आहे. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे दैवासुरसंपद्विभागयोग नाम षोडशोऽध्यायः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.